कासार वडवली पोलीस स्टेशन इथं दाखल तक्रारीतील अल्पवयीन मुलगी ही एका रिक्षात बसून गेल्याचं दिसून आले. सदर माहितीच्या अनुषंगानं केलेल्या तांत्रिक तपासामध्ये रिक्षा चालकाचा गुन्ह्यातील सहभाग असल्याचं आढळून आले. त्याप्रमाणे सदर रिक्षाची माहिती घेऊन रिक्षा चालक समाधान अर्जुन सूर्यवंशी, वयवर्ष 40, व्यवसाय ऑटो रिक्षा चालक, राहणार सुख शांती चाळ, आंबेडकर पुतळ्याच्या जवळ, लोकमान्य नगर, पाडा नंबर 3, ठाणे पश्चिम याच्याकडे अधिक तपास केला असता त्याचा गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाल्यानं त्यास दिनांक 10/7/2025 रोजी ताब्यात घेतले.
काही मुलांची अटक केली आहे, काय सांगाल?
कासारवडवली पोलीस स्टेशन येथे अल्पवयीन मुलीचा खुनाचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक 5चे पोलीस निरीक्षक सलील भोसले साहेब, पोलीस निरीक्षक नितीन पाटील, API Sharad Patil, API Bhushan Shinde, API Pallavi Dhage Patil, PSI Mane आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या सुपरविजनमध्ये त्या गुन्ह्याचा समांतर तपास केला. त्याच्यामध्ये समाधान सूर्यवंशी, वय वर्ष 40, राहणार लोकमान्य पाडा नंबर 3, ठाणे पश्चिम या आरोपीला त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. या आरोपीचा मान्य न्यायालयाने 17 जुलैपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे.
तर का त्यांनी हत्या केली होती?
प्राथमिक तपासामध्ये आरोपीनं अल्पवयीन मुलीची ओढणीने गळा दाबून हत्या केल्याचे निष्पन्न झालेलं आहे. परंतु त्यामागचं कारण हे आता या रिमांडमध्ये जो काय तपास होईल त्याच्यामध्ये निष्पन्न होईल नक्की काय कारण होतं किंवा काय त्यांचा वादविवाद झाला का किंवा काय इतर शारीरिक अत्याचाराचा काय संशय आहे का, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहे.